ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कंठस्य सर्पधारणं मस्तकी चंद्रमा सुशोभितम, व्याघ्रस्य चर्मधारणं शिवशंकर त्रिलोचनम, शिवशंकर त्रिलोचनम, शिवशंकर त्रिलोचनम. हे उमाराया, हे करुणाराया, हे दक्ष जामाता रुंडभूषणा वृषभारोहणा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी धनुसम्राट रक्तबीज शतशः अभिवादन करतोय, शतशः अभिवादन करतोय, शतशः अभिवादन करतोय. ज्या प्रमाण देव देवता देवेंद्र श्रेष्ठ, ज्या प्रमाण अष्टवसुत अग्निदेवता श्रेष्ठ, ज्या प्रमाण बारा आदित्यात विष्णू श्रेष्ठ, ज्या प्रमाण रुद्र देवता शिवशंकर श्रेष्ठ, ज्या प्रमाण नागलोकात वासुकी नाग श्रेष्ठ, ज्या प्रमाण ब्राह्मणात वसिष्ठ महामुनी श्रेष्ठ, त्याच प्रमाण या या माझ्या धनुनगरीत हा हा रक्तबीज श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच ज्या चौदा भुवनांच्या ब्रह्मांडातील जी सप्त भुवन म्हणजे सप्त पाताल, अतल वितल सुतल रसातल तलातल महातल आणि पाताळ, ही सप्त पाताळ मी जिंकलेली आहे आणि माझा वर्तमान काळ मी साकार केलेला आहे. पण जर का त्या भूतकाळाची आठवण झाली असेल तर तळपायाची आग जाऊन क्षणार्धात मस्तकाला भिडते, मस्तकाचे आरे क्षणार्धात गरगरू लागतायत. होय होय, त्या देवतांनी त्या त्या देवतांनी आमचा केलेला अपमान, आमच्या पूर्वजांचा केलेला शेवट. होय, काय घडलं? दुर्वास महंतांच्या शापामुळं देवतांची सारी संपत्ती सागरात गेली आणि म्हणूनच त्या त्या देवतांनी आम्हा दानवांना नातं पुढे करून सागर मंथन करण्यास सांगितलं. अदितीचे पुत्र म्हणजे देव, दितीचे पुत्र म्हणजे असुर आणि धनुचे पुत्र म्हणजे दानव. त्या सर्वांचा बाप एकच, अर्थात तो कश्यप. आणि म्हणूनच बंधुत्वाचं नातं त्या देवतांनी आमच्या समोर केलं आणि त्याच वेळी सागर मंथन करण्यासाठी म्हणून देव आणि दानव पुढे सरसावले गेले. ज्यावेळी मंदरांचल पर्वताला वासुकी सर्प गुंडाळला गेला त्या वासुकी सर्पाच्या मुखाकडे आम्ही दानव होतो. एवढंच नव्हे तर त्या वासुकी सर्पाच्या पुच्छेकडे साऱ्या देवता राहिल्या होत्या. पण जसजशी रत्न त्या सागरातून बाहेर येऊ लागली तीच रत्न, होय ती चौदा रत्न फक्त एक मदिरा सोडून सर्व रत्न त्या देवतांनी घेतली आणि फक्त मदिरा, होय फक्त मदिरा आम्हाला दिली. आणि याचा जाब विचारण्यासाठी म्हणून, हो याचा जाब विचारण्यासाठी म्हणून ज्यावेळी आमचे पूर्वज, होय आमचे पूर्वज त्या देवतांपर्यंत गेले त्याच वेळी त्या देवदेवतांनी प्रत्येक वेळी कपटाचं आचरण करून आम्हा दानवांचा शेवट केला, आमच्या पूर्वजांचा घात केला. आणि म्हणूनच हा पूर्व इतिहास आम्ही लक्षात घेतला आणि त्याच वेळी या रक्तबीजानं काय केलं असेल तर शिवशंकराची एकनिष्ठतेने भक्ती केली आणि त्याच कैलासनाथाकडून अमरत्वाचं वरदान मी प्राप्त करून घेतलं. अर्थात ते वरदान कोणतं असेल तर ज्या वेळी या रक्तबीजाच्या संपूर्ण शरीरावर, हो या रक्तबीजाच्या शरीरावर जर का शस्त्राचा आघात झाला असेल, शस्त्राचा आघात जर का माझ्या या शरीरावर झाला असेल तर त्या शरीरातून येणाऱ्या रक्ताच्या थेंबातून रक्ताच्या थेंबागणिक असे असंख्य रक्तबीज तयार होतील. होय, असंख्य रक्तबीज तयार होतील. हेच वरदान आम्ही प्राप्त करून घेतलं आणि त्याच वेळी त्या देवतांवर स्वारी केली. देव आणि असुर यांचा संग्राम सुरू झाला. देवसभेवर हा रक्तबीज तुटून पडला होता. त्याच वेळी गुरुदेव शुक्राचार्य तिथे आले. गुरुदेव शुक्राचार्य यांच्या मुखातून निघणारे शब्द, रक्तबीज युद्धातून मागे आले, रक्तबीज युद्धातून माघारी ये. गुरुदेव शुक्राचार्यांचे शब्द करणी कथन पावताच क्षणार्धाचा विलंब न करता मी माघारी फिरलो. पण त्याच वेळी घडलं ते काय? गुरुदेव शुक्राचार्य दृश्य, गुरुदेव.
देव शुक्राचार्य आमच्या दृष्टिक्षेपात आले नाहीत आणि त्याच दिवसापासून आजच्या दिनापर्यंत गुरुदेव शुक्राचार्य अद्याप आम्हाला दिसले नाहीत. कुठे गेले असतील, काय करत असतील, याचीच एक सारखा विचार मी करतोय. विचार, विचार आणि विचार.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते.